मालेगाव शहरात चोरी केलेल्या एकूण 7 मोटार सायकली जप्त, कॅम्प पोलिसांनी एका इसमास घेतले ताब्यात. माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती, तसेच मालेगाव कॅम्प सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ, तसेच मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती ज्योती गडकरी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली मालेगाव कॅम्प पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 162/2024 भारतीय न्याय संहिताचे कलम 303(2) प्रमाणे दिनांक 8 जुलै 2024 रोजी या गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक 8 जुलै 2024 रोजी घटनास्थळावरून CCTV फुटेजमध्ये दिसणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता इसम नामे राहुल केशव शेवाळे, वय 24 वर्षे, राहणार श्रीरामनगर, टाकळी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक हा असल्याचे निष्पन्न झाल्याने व त्यानेच गुन्ह्यातील शाहीन मोटार सायकल ही चोरी केल्याची माहिती मिळाल्याने त्यास पोलीस ठाणे येथे आणून त्यास सदर गुन्ह्यात अटक करून माननीय कोर्टात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सदर इसमास विश्वासात घेऊन त्याचेकडे चौकशी केली असता त्याने कॅम्प पोलीस ठाणे दाखल गुन्ह्यातील चोरी केलेली एक मोटारसायकल व इतर ठिकाणावरून चोरी केलेल्या 6 मोटारसायकल अशा एकूण 7 मोटारसायकल 2 लाख रुपये किमतीच्या काढून दिल्या असून मिळालेल्या मोटारसायकलींपैकी मालेगाव शहरातील आयशानगर पोलीस ठाणे व छावणी पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहे. वरील कारवाईसाठी पोलीस ठाणे कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक Somnath Divate, ASI Ashok Suryavanshi, police Naik Yogesh More, police Naik Hitesh Bhamre, police Naik Harish Koli यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा वरील तपास वरिष्ठांचे आदेशान्वये पोलीस नाईक हरीश कोळी हे करीत आहेत.